अलक आदेश. जय गुरु गोरखनाथ. सर्व नाथभक्तांना माझा सादर प्रणाम. नाथ चरणी नमन करतो, वंदन करतो. आणि एक महत्त्वाच्या विषयी योग्य तेच ज्ञान तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या बाबांनी जसा आदेश माझ्यासाठी दिला तोच आदेश मी जसाच्या तसाच तुमच्या समोर मांडत आहे. मित्रांनो, ज्ञान हे भरपूर भरपूर माध्यमातून मिळत आहे, तुम्ही सर्वजण घेत आहात. माझ्याहूनही काही उत्तमात उत्तम अशा पद्धतीने गुरु महाराज आपापल्या पद्धतीने प्रत्येक साधकाला, शिष्याला ज्ञान देत आहेत. मित्रांनो, माझ्याकडे कुठलाही देहधारी गुरु नाही, मला ज्ञान देणारा कुठलाही गुरु नाही. माझे जे काय आहेत ते माझे गोरखनाथ आहेत, नवनाथ आहेत. त्यांच्याच कृपा आशीर्वादानं जे काही मला मिळते, प्राप्त होते, मी तेच व्हिडिओच्या माध्यमानं तुमच्या समोर सांगत आहे. मित्रांनो, मला 5 ते 7 वर्ष झालेत तशी मी लोककार्य करतो, गादीचं कार्य करतो. शिष्य माझे पण आहेत, तंत्रकाठीसाठी लोक माझ्याकडे पण येतात. व्हिडिओ 5 वर्षानंतर बनवण्याचे फक्त कारण की जे ज्ञान मला मिळते किंवा माझे बाबा, माझे नाथ मला ज्ञान देतात, ते ज्ञान समोर द्यायचे की नाही, जे गुपित रहस्य आहे ते समाजासमोर मांडायचे की नाही, फक्त ह्याच प्रश्नामुळे, ह्याच अडचणीमुळे मी व्हिडिओ बनवत नव्हतो. आणि गेल्या 2 महिन्यापासून ते 1.5 महिन्यापासून मी व्हिडिओच्या माध्यमानं यूट्यूबवरती येत आहे आणि आज जे माझे गुपित ज्ञान होतं ते तुमच्या समोर सांगत आहे. संपूर्ण तर नाही सांगत, पण जे सांगायचं ते सांगत आहे. तर मित्रांनो, आज आपण नाथपंथी व्यक्तीनं किंवा ज्या व्यक्तीवरती नवनाथांची कृपा आहे अशा साधकाने, शिष्याने किंवा व्यक्तीने कोणत्या देवाची सेवा करावी की जेणेकरून त्या साधकाकडून, भक्ताकडून जनकार्य होईल, जनकार्य सक्षम राहील, जनकार्याचं तीव्रता वाढेल आणि अडीअडचणीत प्रश्न घेऊन येणाऱ्या व्यक्तीचे समाधान होईल. तर मित्रांनो, असं कुठलाही तामझाम नाही किंवा अशी कुठली महान असं काही घडामोडी नाहीत. एकदम सहज आणि सोपं आहे. फक्त तुमच्या आत्म्याचा आवाज जर तुम्ही ऐकला तर ज्ञान तुम्हालाही मिळत असेल, पण त्यावरती तुमचं लक्ष नाही. तुमच्या हातातून, तुमच्या बुद्धीतून, विचारातून गोष्टी बाजूला निघून जात आहे, तुम्हाला ठाऊकच नाही.
माझी सर्व श्रोतेगणांना विनंती राहील, व्हिडिओला लाईक करावं, शेअर करावं, चॅनलला सबस्क्राईब करावं. मी माहिती सहज आणि सोपीच देतो, पण माहिती ही कारगर आहे, खूप महत्त्वाची आहे. माझे स्वतःचे अनुभव आणि अनुभवाचे बोल आहेत. तर मित्रांनो, ज्या साधकावरती नाथांची कृपा आहे, नवनाथांपैकी एक कोणते ना कोणते नाथ त्याच्या संगती चालतात, जनकार्यासाठी त्याला कृपा केलेली आहे, अशा व्यक्तीने सर्वप्रथम म्हणजे माता म्हणून माता कालीला पुंजावं. कोणत्याही स्वरूपात पुंजू शकता. स्मशान असेल, मशान असेल, दक्षिण असेल, पश्चिम असेल, महारुद्रकाली असेल, रुद्रकाली असेल, कोणत्याही तत्वाचं तुम्ही मातेच्या स्वरूपानं पूजन करावं आणि तुमच्या कार्याला हातभार लागावा म्हणून <clears throat> तिची मदत किंवा तिची कृपा मिळवून घ्यावी. दुसरी शक्ती म्हणजे कालभैरव. मित्रांनो, आपण प्रत्येकजण आपापल्या शक्तीशी एकनिष्ठ आहोत. आपापल्या शक्तीची मनोभावे आपण सेवा करतो. आपला सर्व भाव त्या शक्तीच्या चरणी आपण समर्पण केलेला आहे, गुरुचरणी समर्पण केलेलं आहे. पण त्या पलीकडेही भरपूर असं ज्ञान आहे. जसे आपल्या शरीराला, देहाला देवाने दोन पाय आणि दोन हात दिलेत, दोन डोळे, दोन कान दिलेत, तसेच काही गोष्टी एकेरी देऊन काही गोष्टी दुहेरी दिलेल्या आहेत. तेव्हा शक्ती कृपा ही दोन रूपी असावी, म्हणजे कार्यक्षमता वाढते, कार्य प्रबळ आणि सबळ होत असते. म्हणून कालभैरवांची पण सेवा करणं खूप गरजेचे आहे. मित्रांनो, नाथ कृपारूपी चालतात. नाथ बरेचसे कामं कार्य स्वतः करत नाहीत, तर ते करून घेतात. नाथांचा अलग आदेश चालतो. त्यामुळे थोडंसं ज्ञान, बुद्धी आपली चालना देऊन आपण काही गोष्टी समजून घ्याव्यात. आपण उतारा विधान नको नको त्या गोष्टीमध्येच गुंतलेला आहोत, त्यामुळे आपली बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. आपल्याला खरंच कार्याची आणि कार्यक्षमतेची जाणीव राहिलेलीच नाही किंवा आपण केलेलीच नाही. आपल्याच चुकामुळे आपल्याच ज्ञानामध्ये आपण माती कालवून घेतली आहे. तर ती माती हटवावी आणि ह्या दोन शक्तींची कृपा प्राप्त करून घ्यावी, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये आनंद येईल, तुमच्याकडून जनकार्य सहज आणि सोप्या पद्धतीनं होईल. माझा नाथ परिवार सबळ व्हावा, प्रबळ व्हावा, नाथ सामर्थ्य समजावं, एवढीच माझी इच्छा आहे. अलकादेश. जय गुरु गोरखनाथ.